एवढ्या लवकर त्यांना जामीन मिळतो म्हणजे या धनाढ्यांच्या समोर आता आपलं कसं चालणार? मला एक गोष्ट विचारायची, आता ह्या पोराचा असा जामीन झाला, आता कैक बिल्डर जी मुलं आहेत जी आता त्यांना कळलंय की आता काहीच होत नाही, असे आपल्या गरिबांना ते चिरडत राहणार का? आपल्या राजकीय पुढाऱ्यांना तरी जरा काहीतरी हे पाहिजे की त्यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, हे फार चुकीचं होतंय.
सर्वसामान्यांचा मुलगा असता तर ह्यांनी असं केलं असतं का? नसतं केलं.
शनिवारी मध्यरात्री रामोडी परिसरातील कल्याणी नगर येथे एक पोर्स नावाची आलिशान गाडी येते आणि त्या गाडीमध्ये पुण्यातील नामवंत बिल्डर ब्रह्मा चे जे ओनर आहेत विशाल अग्रवाल यांचा एक अल्पवयीन मुलगा एक पल्सरवर जाणाऱ्या युवक आणि युवतीला उडवून जातोय आणि ते जागीच ठार होत आहेत आणि याची चर्चा पूर्ण पुण्यामध्ये चालू आहे. आणि त्या ह्याला ज्या वेळेस त्याला अटक करण्यात आली आणि अटक केल्यानंतर त्याला जामीन सुद्धा मंजूर झाला आणि कलमं जी लावलेली आहेत ती अगदी किरकोळ कलमं लावलेली आहेत आणि ती कलमं जी बघून सर्वसामान्य पुणेकरांमध्ये एक रोष निर्माण झालेला आहे. आता माझ्याजवळ काही इथं सामाजिक कार्यकर्ते आहेत, सामान्य नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. माझ्यासोबत आहेत टिंगरेनगरचे जे सामाजिक कार्यकर्ते विनोद पवार, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर्व प्रकरण जर आपण पाहिलं तर तुमचं मत काय एक सामान्य नागरिक म्हणून?
सामान्य नागरिक म्हणून किंवा एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून शेवटी आपण माणूस आहोत. जी घटना घडली आणि ज्या दोन तरुणांचा दुर्दैवी अंत झाला, त्यांची काही चुकी नसताना जो अंत झाला, या कृतीचा सर्वप्रथम मी पहिला आपल्या चॅनलच्या माध्यमातून निषेध करतो. खऱ्या अर्थानं अशी माहिती समोर येते की तो जो आलिशान गाडी चालवणारा एका ब्रह्मा बिल्डरच्या मुलगा हा अल्पवयीन होता. मग ह्या एका प्रश्नामध्ये ह्या मृत्यूनंतर मला तर असं वाटतंय की हा accident नसून हा एक खून आहे. कारण या अल्पवयीन मुलाला पहिलं तर ड्रायव्हिंग लायसन्स कसं काय मिळालं? दुसरी गोष्ट, या अल्पवयीन मुलाला ज्या ठिकाणी त्यांनी मद्यप्राशन केलं असेल त्या मद्यप्राशन करणाऱ्या हॉटेल किंवा पबमध्ये 17 वर्षाखालील मुलांना परवानगी आहे का? हा एक मोठा प्रश्न आहे. या एका घटनेमुळं असे एक नाही असे असंख्य प्रश्न उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थाने मग यामधून पब संस्कृती असेल, डिस्को संस्कृती असेल आणि तरुणांमध्ये व्यसनाधीनकडे वळण्याचं प्रमाण असेल. आपण ज्या भागात आता उभा आहोत तिथंच एक 3 महिन्यापूर्वी जवळपास 3000 कोटीच्या ड्रग्सची उकल आपल्या या विश्रांतवाडी भागातून झाली होती. याचा अर्थ पुणे हे डिस्को संस्कृतीचं, ड्रग्स संस्कृतीचं माहेरघर होतंय का, अशी आमच्यासारख्या युवकांपुढं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. झालेली घटना आणि त्याच्यानंतरचे झालेले प्रकार म्हणजे पोलीस कारवाई आणि त्याच्यानंतर त्याचा ताबडतोब जामीन, या सर्व गोष्टींकडं पुणेकर म्हणून किंवा मी एक नागरिक म्हणून, माझ्या घरातही आज मुलं बाळं आहेत, मी हा विचार करतोय की ही घटना जर सर्वसामान्य माणसाबरोबर घडली असती तर हाच न्याय त्या सर्वसामान्य लोकांना मिळाला असता का? हा माझ्या समोरचा सगळ्यात मोठा आता प्रश्न आहे.
नक्कीच अटक झाल, सकाळी 6 वाजता गुन्हा दाखल होतो, 4 वाजता गुन्हा दाखल होतो आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर 14 तासाच्या आत सगळी प्रोसिजर पूर्ण होऊन त्या मुलाला म्हणजे तो घरी जातोय. यावर तुमची प्रतिक्रिया काय?
प्रथम मी आपल्या चॅनलला धन्यवाद देतो की अशा सामाजिक प्रश्नासंदर्भात तुम्ही एक आवाज उठवताय. झालेल्या घटना अतिशय निषेधार्ह आहे आणि चुकीच्या पद्धतीने झालेले आहे. आता समाजाला सुद्धा विचार करण्याची गरज आहे की पालक म्हणून माझीच काय जबाबदारी आहे. माझी आज मुलं 16 वर्षाची, 17 वर्षाची आहेत आणि ते कुठल्या कसे वागतात, किती वाजता घरी येतात, किती वाजता घरी जातात, हे पालक म्हणून प्रत्येकाने त्यांच्यावरती लक्ष ठेवण्याची प्रत्येकाची जबाबदारी आहे.
मध्यंतरी एक CP साहेबांनी एक आदेश काढला होता की म्हणजे अल्पवयीन मुलांकडं तुम्ही टू व्हीलर देऊ नका, नाहीतर ज्या वेळेस तुम्ही टू व्हीलर चालवताना रस्त्यावर तो मुलगा जे काही वाहन चालक असेल अल्पवयीन, ते जर सापडलं गेलं किंवा तो मिळाला, आई वडिलावर गुन्हा दाखल होतो किंवा कारवाई होते.
आई वडिलां।
आता इथं तर काय झालं, ड्रिंक अँड ड्राईव्ह मध्ये दोन लोकांचं म्हणजे मुलांचा, युवता युवतीचा मृत्यू पण झालेला आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय?
देखो, जो घटना घटी बहुत दुख है। दो परिवार के दो रतन चले गए, सबसे बड़ा दुख है ये। और सरकार ने इस तरफ ठोस कदम उठाना चाहिए और कड़क से कड़क कार्रवाई करनी चाहिए। एक तो छोटे बच्चों को गाड़ी देना ये गलत था, फिर शराब का नशा करके गाड़ी चलाना, इस पे सरकार ने ज़रूर ठोस कदम उठा के कुछ न कुछ कार्रवाई करनी चाहिए, जिससे पुणे करे लोगों को एक आत्मविश्वास बढ़े कि न्याय सबके साथ सबका समान है।
आता एकंदरीत इथं आपण ज्यावेळेस चर्चा पाहिली तर त्या चर्चेमधून असं म्हणजे निदर्शनात येतं, 17 वर्षाचा मुलगा आहे म्हणजे अल्पवयीन मुलाला गाडी दिली कशी? दुसरी गोष्ट, 2:30 वाजेपर्यंत पुण्यातले पब कसे चालू राहतात आणि त्या मुलाला जो कोणी आरोपी आहे त्या मुलाला 14 तासामध्ये जामीन मिळून तो घरी कसा जातोय? म्हणजे ह्याच्या पाठीमागं काय ह्या पैशाचा खेळ आहे का, पोलिसांचा वरदस्त आहे का, यामध्ये काही राजकारणी सामील आहेत? नक्की गंभीर विषय आहे, गहन विषय आहे. ही घटना आज त्या परप्रांतीयाबरोबर घडलेली आहे, उद्या आपल्या मुलांसोबत किंवा आपल्यासोबत ही घटना घडू शकते. याविषयी माझ्या खाली मला व्हॉट्सअपवर कमेंट करू नका, प्लीज खाली कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, लाईक करा आणि ही बातमी सगळीकडे शेअर करा. Times of Pune camera person Sneha कुलकर्णीसह मी ब्युरो चीफ सतीश राठोड. धन्यवाद.
कल्याणीनगरमध्ये जी अपघाताची घटना घडलेली आहे, अल्पवयीन मुलाकडून जे बिल्डरच्या मुलाकडून जी घटना घडलेली आहे, त्याविषयी तुमची प्रतिक्रिया काय आहे सर?
कसं आहे मॅडम की एवढ्या लवकर त्यांना जामीन मिळतो म्हणजे या धनाढ्यांच्या समोर आता आपलं कसं चालणार?
मला एक गोष्ट विचारायची, आता ह्या पोराचा असा जामीन झाला, आता कैक बिल्डरची मुलं आहेत जी आता त्यांना कळलंय की आता काहीच होत नाही, असे आपल्या गरिबांना ते चिरडत राहणार का? आणि प्रशासनामध्ये सगळे भ्रष्ट अधिकारी आहेत असं मला म्हणायचं नाही, पण आपल्या राजकीय पुढाऱ्यांना तरी जरा काहीतरी हे पाहिजे की त्यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, हे फार चुकीचं होतंय. आणि आता ह्यापुढं तर प्रत्येकाला वाटेल की आता काहीच होत नाही. उद्या आमच्या सर्वसामान्य मुलांनी उडवलं असतं तर त्यांनी बसून ठेवलं असतं, वडिलांना अटक केली असती, आज ते आरामात जाऊन AC मध्ये बसलेले आहेत. हे सगळं चुकीचं होतंय ना.
अगदी 6 ते 8 तासामध्ये त्याला जामीन मिळाला. आपल्यासारख्या सर्वसामान्य मुलांच्या बाबतीत हे होऊ शकतं का?
आता तुम्ही म्हणता सर्वसामान्य जर नागरिकाचा हा मुलगा असता तर खरंच असं केलं असतं का प्रशासनाने? ते जर गरीब घरातले आहेत म्हणून त्यांचा काय तो काय दोष आहे का? मग प्रशासनाने सगळ्यांना कायदा जर समान असेल तर प्रशासनाने त्यांना कारवाई ही केलीच पाहिजे. त्यालाही तो अल्पवयीन जरी असला परंतु तो गुन्हा हा त्याच्याकडनं झालेला आहे. हा न्याय गरीबाला तर मिळालाच पाहिजे. हे कुठंतरी चुकीचं आहे, मला तरी असं वाटतं
राजकीय हस्तक्षेप काही वाटतो का तुम्हाला?
आहे, असं मला वाटतं. कारण हे काही इतकं पॉसिबल नाही आहे की लगेच त्याला असा जामीन होणं किंवा काय. आता आपला सर्वसामान्यांचा मुलगा असता तर ह्यांनी असं केलं असतं का? नसतं केलं. आणि ह्याला राजकीय पाठपुरावा जरी असेल तरी प्रशासनाने ह्याला भीक घालूच नये, मला तरी असं वाटतं.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.